नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र मित्र सध्या बावीस तारखेपर्यंत ते वीस तारखेपर्यंत पावसाचे वातावरण महाराष्ट्रात नाही, परंतु बंगालच्या उपसागरामध्ये आणि कर्नाटक तसेच चेन्नई या ठिकाणी एकोणीस तारखेपासूनच पावसाचे वातावरण आहे. तसे पाहिलं असता अठरा तारखेला देखील बेंगलोर, चेन्नई या भागामध्ये पावसाचे वातावरण राहणार आहे, परंतु महाराष्ट्रात एकदम जोरदार थंडी राहणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, खास सांगायचं म्हणजे पावसाचे वातावरण सध्या तयार होऊ लागले आहे, कारण आपल्या मराठीच्या पंचांगानुसार पाहिला असता सटीला पाऊस हा येतच असतो पहिल्यापासूनचा जुना आपला अनुभव आहे आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांचा, जुन्या ज्यांना माहिती आहे, तुम्हाला माहीत नसेल पण तुम्ही आपल्या पूर्वजांना, आपल्या म्हाताऱ्या माणसाला विचारू शकता की सटीला पाऊस हा काही ना काही थोडाफार येत असतो आणि त्याचा त्याच त्याचाच प्रभाव हा महाराष्ट्रात बावीस तारखेपासून त्या जिल्ह्यामध्ये बावीस तारखेलाच वातावरण तयार झालं आहे. तर शेतकरी मित्र, बावीस तारखेलाच पावसाचे वातावरण हे सांगली, कोल्हापूर या भागामध्ये पडण्याची शक्यता आहे आणि सोलापूरच्या अक्कलकोट भागामध्ये बावीस तारखेला पावसाचा अंदाज आहे. तसा पाऊस तेवीस तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यात परत वातावरणात बदल झाला आहे आणि पाऊस पडण्याचं वातावरण आहे. तेवीस तारखेला वातावरण ढगाळ राहणार आहे आणि हा पाऊस तेवीस तारखेला पाहिला असता सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अकलूज, सातारा, सांगली, पुणे तसेच बारामती, दौंड, जेजुरी, खेड, अहिल्यानगर, जुन्नर, करमाळा, जामखेड, बार्शी, पंढरपूर, सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर, बार्शी, पिटी, लातूर, केज, बीड, माजलगाव, गेवराई, पैठणचा काही भाग तसेच परळी, लातूर, अहमदपूर, उदगीर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस हा तीस तारखेला रात्री पडण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्रांनो, चोवीस तारखेला देखील परत काही जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे. चोवीस तारखेला तीनच्या टायमाला पैठण, अहिल्यानगर, जामखेड, बीड, करमाळा, बार्शी, केज, चौसाळा तसेच पिटी, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, अक्कलकोट, लातूर, परळी, अहमदपूर या भागामध्ये तेवीस चोवीस तारखेला सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्रांनो सातारा, कराड, चिपळूण, गोकर्ण, पुणे, खोपोली, खेड, जुन्नर या भागामध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच रत्नागिरी या भागामध्ये देखील हा पाऊस राहणार आहे. आणि नाशिकच्या काही भागामध्ये देखील नाशिक, मनमाड, इगतपुरी या भागामध्ये देखील तीनच्या टायमाला सर्वसाधारण पावसाच्या सरी दाखवत आहे. तसे हा पाऊस शेतकरी मित्र परत चोवीस तारखेलाच रात्री हा पाऊस नाशिकच्या काही भागामध्ये नाशिक, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, अहिल्यानगर, खेड तसेच जेजुरी, दौंड, बारामती, जामखेड, पैठण, करमाळा या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच जत, सांगली, सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये देखील सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस जवळजवळ मराठवाडा आणि विदर्भात विदर्भात पावसाचा अंदाज बिलकुल नाही. पश्चिम महाराष्ट्रात, दक्षिण महाराष्ट्रात तसेच मध्य महाराष्ट्रात देखील पाऊस आहे. आणि हा पाऊस पंचवीस तारखेला देखील सातारा, दापोली, रत्नागिरी या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि अहिल्यानगरच्या काही भागामध्ये. आणि सव्वीस तारखेपासून परत वातावरणात स्वच्छ राहणार आहे आणि थंडीमध्ये वाढ होणार आहे. तसेच हा पाऊस परत शेतकरी मित्र अठ्ठावीस तारखेला म्हणजेच सत्तावीस तारखेलाच रात्री एकच्या टायमाला एक लो प्रेशर आहे आणि हा लो प्रेशरचा प्रभाव हा शंभर टक्के महाराष्ट्रात पाऊस येण्यास कारणीभूत राहणार आहे. हा सत्तावीस तारखेला रात्री एकच्या टायमाला सोलापूर, अक्कलकोट, लातूर, नांदेड या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच आदिलाबाद, चंद्रपूर, कापसी, कांकेर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. कारण हा विशाखापट्टणम या ठिकाणी एकदम जोरदार असा लो प्रेशर आहे आणि त्याच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला देखील पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच अठ्ठावीस तारखेला विदर्भात जोरदार पावसाचे संकेत आहेत. अठ्ठावीस तारखेला अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. पुसद, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, सोलापूर या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तरी शेतकऱ्यांनी खूप काळजी घेणे आवश्यक आहे. बार्शी, तुळजापूर, धाराशिव, पंढरपूर या भागामध्ये देखील अठ्ठावीस तारखेला पहाटे हा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस अठ्ठावीस तारखेला देखील दिवसात देखील मराठवाडा आणि विदर्भात पाऊस राहणार आहे. विदर्भात देखील अक अकोला, अमरावती या भागामध्ये पाऊस राहणार आहे आणि नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागा नागपूर, गोंदिया या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे अठ्ठावीस तारखेला. तसेच एकोणतीसला देखील वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाची नॉर्मल पाऊस राहणार आहे. हा पाऊस तीस तारखेला देखील राहण्याची दाट शक्यता आहे. वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिरकाव जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात राहण्याची दाट शक्यता आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण हे तीस नोव्हेंबरला राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.